नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर आज मी हे स्टिकर कपाटात आणलं होतं लावायला, तर ते आज ते लावणार आहे. काढून ठेवलं आहे आशिषने, तिथे दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इथे असं काढून ठेवलं आहे आशिषने आणि ते कपाट पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे कपाट आहे, ह्याचा कलर निघून गेला आहे. ह्या कपाटाला झाले दहा वर्ष. हे बघा, आता ह्याला मस्तपैकी लावणार आहे हे स्टिकर. आशिष त्याचा झोपला या, त्याला झाली सर्दी खूप आशिषला. तर चला लावून घेते आता हे स्टिकर. पहिल्यांदा हे काढणार आहे. इकडे दाखव दिवे, हे काढून टाकणार आहे. आशिष तिकडून पकडा, पडायचं होय.
काय?
निघला का रे?
नाही, एक बाकी आहे.
हा, तर हे बघा, हे असं काढलंय. हे स्टिकर आहे, मी लावणार आहे.
अर्ध कापायला पडेल ना, लई मोठं.
हा,
वरून बी आहे, खालून बी आहे. तरी बी येतो मी खालून.
खालचं नको, इथंच हे कर इकडे.
काही वल्ला करायला पडेल पहिलं. एका वल्ला करायला पडेल एवढूस.
नाही नाही,
वल्ला केलं निघतं.
हा.
थोडंसं थोडंसंच काढायचं, जास्त नाही.
थोडं काढ पण चिपकवायचं.
हे हे पकड, इकडं पकड असं. काकी हे थोडं थोडंसं असं करून लावायचं असते.
पेंदुरा.
थांब ना, नाही थांब थांब थांब. कपडा घे एक, एक असा कपडा घ्यायचा. अरे
नाही चिपकलं.
चिपकलं आहे.
ये नाही चिपकलं.
थांब ना, काढून काढते इथे. आता हे कपडा असा घ्यायचा, हे असं लावायचं. हे असं थोडं थोडं रिमूव्ह करायचं. हे बघा, हे असं रिमूव्ह करत करत ह्याला कसं फुगे नाही पडत ना म्हणून.
हा, आता ह्याला कापून घ्यायचं असं. हे बघा, इथे किती राहिलं, तर इथं जे थोडंसंच राहिले. हे बघा, एवढं राहिलं. मला आणखीन एक ऑर्डर करावं लागेल ह्याच्यासाठी. किती भारी दिसायला लागले बघा. थोडंसंच लागलं तर चेंज झालं. आता थांब ना, एवढंच राहिले एक.
इकडे इकडे जाऊया. इकडे चांगलं वाटेल.
हो, पण थांब ना, ते एकच राहिले ना. आता याच्यासाठी ना हे सांभाळून ठेवावं लागेल आणि हे आणखीन एक ऑर्डर करावं लागेल. तर हे बघा, असे स्टिकर लावले मी. एका साईडला पुरी नाही झालं का की एकच स्टिकर मी मागितलं होतं. आता परत एकदा मागवीन. हे बघा, हे जे काच लावायचं असते ना ते आहे, ह्याला लपून टाकले. जर काच कधी आणला तर बसविता येते नाही का. ह्या साईडचं बाकी आहे, ह्या साईडला लावले. किती छान दिसत आहे ना. सगळे अलमारीला लावायचं. मी पहिले ट्राय करून बघितले की मिशोमधून रिअल असते की फेक असते, म्हणून एकच मागितले. पण खरंच खूप छान आहे, फर्निचर वाटत आहे. हं, हे बघा, तिथं बाकी आहे लावायचं. आता अजून दोन मागिते, ह्या साईडला एक आणि ते एक. ह्या साईडला नंतर लावीन, वरी अलग, पाठीमागं पण राहीन. तर तीन चार लागन स्टिकर. पण छान वाटतंय हा, फर्निचरसारखं. हे कसं फर्निचर आहे सेम तसं फर्निचर दिसत आहे.
तर हे कपाट आहे ना, हे घरमालकाचं आहे आणि हे माझं आहे. तर एक बाजू राहिली, म्हणजे एकच बाजू लागली, बाकीचे तीन बाजू बाकी आहेत. तर हे आणखीन तीन या चार ऑर्डर करावं लागेल. कपाट नवीनसारखं दिसणार. त्याला काच पण बसवायचं या, तर काच नाही राहिला तरी काय हरकत नाही, नाही का. तर आता दोन तीन ऑर्डर करीन मी हे आणि स्टिकर लावीन, का की फेकणार होते आम्ही कपाट. तर विचार केला की दहा वर्ष झालं आपल्याला कपाटनं साथ दिले आणि फेकून कसं टाकायचं जुन्या वस्तू, नाही का. तर ह्यासाठी स्टिकर ऑर्डर करून त्यांना परत एकदा नवीन कपाट करणार. तर चला मी इथंच मी ब्लॉग खतम करते. जर माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडले असेल आणि स्टिकर लावायची पद्धतसुद्धा मी यूट्यूबला सर्च केले, स्टिकर कसं लावायचं, लय हार्ड होतं, असं होतं तसं काहीच नाही. एकदम पाच सेकंडमध्ये मी स्टिकर लावून घेतले आणि एकदम सोप्या पद्धतीनं, खूप सोपं आहे स्टिकर लावणं. तर इथंच ब्लॉग खतम करते मी. तर माझे ब्लॉग जर आवडले असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.